नमस्कार मंडळी, आज दिनांक सव्वीस एप्रिल आणि आज तसं आपण दर सोमवारी आठवड्याच्या हवामानाचा अंदाज देत असतो आणि मागच्या सोमवारी दिलेल्या अंदाजानुसार शनिवारी आणि रविवारी म्हणजे आज आणि उद्या आपण जर पाहिलं तर हा मॅप बघा, शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल आणि उद्या सत्तावीस एप्रिल म्हणजे रविवारी अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोलीचा काही भाग, वाशिम अकोल्याचा काही भाग, नांदेडचा काही भाग, लातूरचा काही भाग, त्यानंतर धाराशिवचा लातूरला लाग लागलेला भाग, सांगली आणि कोल्हापूर असा एक पट्टा जर आपण पाहिला तर इथं ढगाळ वातावरण आज आणि उद्या राहील आणि काही ठिकाणी इथे दुपारनंतरचा वादळी पाऊस पडण्याची सुद्धा काही ठिकाणी शक्यता आहे. हा पाऊस सार्वत्रिक नाही, खूप मोठा खूप दमदार पाऊस असा सुद्धा नाही, हलक्या स्वरूपाच्या सरी तिथे पडू शकतात. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांचं काही पिकं हार्वेस्टिंगला आलेली आहे, काही कापणी चालू आहे, काही काढलेले आहेत, अशा शेतकऱ्यांना वेळीच आपल्याला अलर्ट करणं गरजेचं होतं, त्यामुळं हा शनिवारीच आपण हे करतोय. तर बघा एकदा गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली इथे थोडंसं प्रमाण म्हणजे व्याप्ती जास्त असू शकते. अमरावती जिल्ह्यातही थोडीशी व्याप्ती आहे. अमरावती, नागपूर आणि वर्ध्याचा जो भाग आहे ॲडजॉईनिंग त्या भागामध्ये थोडंसं अकोला वाशिममध्ये आहे, हिंगोलीचा नांदेडकडचा भाग आहे, नांदेड जवळपास पूर्ण जिल्हा, लातूर पूर्ण जिल्हा आहे, धाराशिवचा लातूर आणि सोलापूरच्या मध लागलेला भाग आहे आणि सांगली आणि कोल्हापूर या भागामध्ये शनिवार सव्वीस एप्रिल आणि रविवार सत्तावीस एप्रिलच्या दरम्यान काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांनी आपले जे हार्वेस्टिंग म्हणजे कापणी केलेलं वगैरे माल आहे त्याचं थोडंसं आपल्याला जपावं लागेल. थ्रेशिंग चालू आहे या मालाला जपावं लागेल. आणि पुढचा अपडेट जो आहे तो अठ्ठावीस तारखेला सोमवारी आपण देऊ. धन्यवाद.